हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. व्हस्पेट सर्व सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी बाबासो खंडू डोंबाळे यांची व व्हाईस चेअरमनपदी रामचंद्र सावंत यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संचालक, व्हस्पेट सर्व सेवा सोसायटी, भगवान तुराई, अंकुश उवाळे, राजेंद्र कराळे, छायाताई हक्के, दगडू तुराई, बाबासो पांढरे, रजाक पटेल व सर्व व्हस्पेट ग्रामस्थ. सर्वसेवा सोसायटीच्या चेअरमनपदी बाबासो डोंबाळे व व्हाईस चेअरमनपदी रामचंद्र सावंत यांची निवड झाल्याबद्दल जतचे लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर यांनी उपस्थित राहून त्यांच्या भावी वाटचालीस दिल्या शुभेच्छा. यावेळी जत तालुका शिवसेना तालुका प्रमुख अंकुश उवाळे, व्हस्पेट गावच्या लोकनियुक्त सरपंच पूनमताई तुराई, माजी सरपंच राम साळुंखे, युवा नेते बिराप्पा निळे, माजी ग्रामपंचायत सदस्य अंबाजी वगैरे, सोसायटी संचालक म्हाळाप्पा हक्के, भीमराव तुराई, संजय सावंत, सुरेश संधी, संभाजी लेंगरे, बाबासो पांढरे, सुयश हुवाळे, वसंत निळे, मनोज हुवाळे.